जगातील सर्वात प्रभावशाली लोक, राष्ट्राध्यक्ष, प्रसिद्ध उद्योगपती आणि राजपुत्र या सर्वांना एकत्र आणणारं एक असं ठिकाण जिथे केवळ पाप घडायचं. एक अशा माणसाचं साम्राज्य ज्याने जगाला आपल्या तालावर नाचवलं आणि जेव्हा त्याच्या फाईल्स ओपन झाल्या तेव्हा अख्खं जग हादरलं. तुम्ही रेड रूमबद्दल ऐकलं असेल, पण जेफ्री एपस्टीनने पॅरिसमधील ती रेड रूम एखाद्या फिल्मपेक्षाही भयानक होती. तिथे नेमकं काय चालायचं, कोणते बडे नेते तिथे पकडले गेले आणि ह्या पापाच्या घराचे गुपित जगासमोर कसं आलं, आजच्या व्हिडिओमध्ये आपण या सर्व धक्कादायक गोष्टींचा पर्दाफाश करणार आहोत. जेफ्री एपस्टीन हे नाव घेतलं की डोळ्यांसमोर येतो तो अफाट पैसा आणि सत्ता. पण या सत्तेच्या आड त्याने एक विकृत जाळं विणलं होतं. पॅरिसमधील आर्क the ट्रायम्फजवळ असलेला त्याचा आलिशान फ्लॅट हा केवळ राहण्याचं ठिकाण नव्हतं, तर तो पापांचा अड्डा बनला होता. या फ्लॅटमध्ये एक अशी खोली होती जिला रेड रूम म्हटलं जायचं. तिथे स्त्रियांना जगभरातील श्रीमंत पाहुण्यांसाठी खाजगी नृत्य करण्यासाठी भाग पाडलं जायचं. हे कृत्य इतकं भयानक होतं की तिथे येणाऱ्या पाहुण्यांमध्ये राजपुत्र अँड्र्यू माउंटबॅटन विंडसर सारख्या मोठ्या नावांचा समावेश असायचा. गेल्या काही दिवसात अमेरिकन लॉ विभागाने काही व्हिडिओ जारी केले आहेत. या व्हिडिओमध्ये एपस्टीन स्वतः त्या रेड रूममध्ये दिसत आहे. तिथे नाचणाऱ्या महिलांचे चेहरे धूसर ब्लर करण्यात आले आहेत, ज्यामुळे त्यांचं वय नेमकं किती होतं हे कळत नाहीये. पण परिस्थिती अत्यंत गंभीर होती. ह्या रेड रूममध्ये महिलांना खूपच कमी कपड्यात नग्न नृत्य करायला लावलं जायचं. या गुप्त खोलीत अशा काही प्रतिष्ठित महिलांनाही पाहिलं गेलं, ज्यांची नावं ऐकून कोणालाही विश्वास बसणार नाही. ह्या व्हिडिओंच्या तारखा पाहिल्या तर असं लक्षात येतं की या फ्लॅटमध्ये दररोज नंगा नाच चालायचा. या सर्व प्रकरणात सर्वात जास्त खळबळ उडाली ती पीटर मॅन्डेल्सन यांच्या एका फोटोमुळे. या आलिशान फ्लॅटमध्ये मॅन्डेल्सन केवळ अंतर्वस्त्रात फोटो काढताना दिसले. हा फोटो इतका अश्लील होता की मॅन्डेल्सन यांना उत्तर देणं कठीण झालं. जेव्हा त्यांना विचारलं गेलं की तुम्ही अशा अवस्थेत तिथे काय करत होता, तेव्हा त्यांनी दिलेलं उत्तर धक्कादायक होतं. ते म्हणाले, मला आठवत नाही की मी तिथे अंतर्वस्त्रे घालून का होतो. इतकंच नाही तर 2003-4च्या बँक स्टेटमेंटमधून उघड झालं की एपस्टीनने मॅन्डलसन यांना 75,000 अमेरिकन डॉलर्स दिले होते. मॅन्डलसन यांच्या इतर अनेक खर्चांची भरपाई देखील एपस्टीननेच केली होती. मग प्रश्न हा उरतो की एका राजकारण्याला एपस्टीन इतके पैसे का देत होता? आज या पापाच्या घराचा मालक बदलला आहे. बुल्गेरियाचे प्लास्टिक पॅकेजिंग उद्योजक जॉर्जी तुचेव यांनी हा फ्लॅट तब्बल 8.2 दशलक्ष डॉलर्सला खरेदी केला आहे. जागा बदलली, मालक बदलले, पण त्या भिंतींमागे दडलेले गुन्हे आजही जगाला हादरवत आहेत. या फाईल्समुळे अनेक देशांच्या प्रमुखांना राजीनामे द्यावे लागत आहेत. ही तर फक्त सुरुवात आहे, कारण एपस्टीनच्या या यादीत अजूनही अशी अनेक नावं दडलेली आहेत जी जगासमोर आली तर राजकारणापासून बॉलिवूड आणि हॉलिवूडपर्यंत भूकंप येईल. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? या बड्या हस्तींना कधी खरोखर शिक्षा होईल का, की पैशांच्या जोरावर हे प्रकरण पुन्हा दाबले जाईल? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.